आफ्रिकन देश मालीमध्ये मोठी दुर्घटना घडली आहे. येथे सोन्याची खाण कोसळून आतापर्यंत त्र्याहत्तर जणांचा मृत्यू झालाय. या घटनेनंतर तातडीने बचाव कार्य सुरू करण्यात आले होते, ते आता थांबवण्यात आले आहे. दुर्घटनेत मृत्युमुखी पडलेल्या त्र्याहत्तर जणांचे मृतदेह ढिगाऱ्यातून बाहेर काढण्यात आले आहे. तसेच माली सरकारने मृतांच्या कुटुंबियांबद्दल शोक व्यक्त केला. वृत्तसंस्थेनुसार मालीची गणना आफ्रिकेतील अत्यंत गरीब देशामध्ये केली जाते. मात्र या ठिकाणी सोन्याचे मोठ्या प्रमाणात उत्खनन होते. मालीमध्ये भूस्खलनामुळे खाण कोसळणे सामान्य आहे. मात्र भूस्खलनामुळे खाण कोसळून मृत्यू झाल्याची इतकी मोठी घटना अनेक दिवसांनी घडली आहे. तर येथील खाणीत काम करणाऱ्या कामगारांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. या दुर्घटनेनंतर माली सरकारने एक निवेदन जारी करून खाण कामगारांना आवाहन केले आहे. खाणकामात असलेल्या कामगारांना सुरक्षा उपकरणे पुरवली पाहिजेत असे सरकारचे म्हणणे आहे. दरम्यान मालीमधील खाण क्षेत्रावर कॅनडाचे Barrick Gold, B two Gold, ऑस्ट्रेलियाचे रिझोल्यूट मायनिंग, ब्रिटनचे हमिंगबर्ड रिसोर्सेस यासह अनेक परदेशी कंपन्यांचा ताबा आहे. मालीमध्ये वर्षानुवर्षे राजकीय अस्थिरता असूनही या कंपन्या येथे खाणकाम सुरू ठेवतात. आफ्रिकेतील अनेक देशांमध्ये सोन्याचे साठे आहेत. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सोन्याचे उत्खनन होते. इतकेच नव्हे तर world of the gold city देखील दक्षिण आफ्रिकेतच आहे. विटवॉटरसँड नावाची ही खाण दक्षिण आफ्रिकेच्या गौतेंग प्रांतात आहे, जिथे सर्वात मोठे शहर जोहान्सबर्ग आहे. जगातील एकूण सोन्याच्या उत्पादनापैकी चाळीस टक्क्यांहून अधिक सोन्याचा साठा येथे आहे. टेकड्यांवर वसलेले जोहान्सबर्ग शहर सोन्याच्या खाणी खोदल्यामुळे वसले असे म्हणतात.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.